नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, अत्यंत ऐतिहासिक असा सोहळा आज आझाद मैदानावर होतो आहे आणि त्याच दृष्टिकोनातून मी माझ्या रोजच्या दैनिक दिव्य लोकप्रभेच्या सदरामध्ये, काव्यप्रभा या सदरामध्ये मी आज एक कविता लिहिलेली आहे, जी कविता फडणवीस यांच्या व्यक्तिमत्वावर आहे. आणि होय, मी ती आज यूट्यूबला सर्वांना तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ज्यानं पटेल त्यानं कमेंट करा, नाही पटेल त्यानं कमेंट करा. तशीसुद्धा मला आता सवय झालेली आहे, कारण अनेक वेळा मला ट्रोल केल्या गेलं आहे कमेंट करणाऱ्याकडून की तुम्ही बी जे पीचे भाट आहेत, फडणवीसाचे भाट आहेत, तुम्ही विकल्या गेलेले कवी आहेत. आनंद आहे मला त्याच्यामध्ये, परंतु मी जे लिहितोय ते सत्य आहे आणि ते तुम्हाला स्वीकारावंच लागेल, कटू असलं तरी. उगं विनाकारण ई व्ही एमच बेकार आहेत. अहो, तुम्हाला नाचताच येईना म्हणून अंगण खालीवरी म्हणण्यात काय मतलब आहे? तुम्ही आधी त्याची ट्रेनिंग घ्या, म्हणजे नाचता येईल. तुम्हाला नांदायचंच नाही तर नवरा बेकार आहे म्हणून कसं जमल, आहे का नाही? तुम्हाला आधी नांदायची इच्छा आहे का त्याचं प्रश ते त्याचा विचार करावं लागेल आणि मग एखाद्याला ट्रोल करावं लागेल. त्याच्यामुळंच मी आज मुद्दाम ही कविता सादर करतो आहे. ऐकूया. कवितेचं नाव आहे नवीन इतिहास घडला आहे. ऐकूया. पक्षाबाहेर उघड आणि पक्षात छुपे ज्यांना अनेक दुश्मन होते. पक्षाबाहेर उघड आणि पक्षात छुपे ज्यांना अनेक दुश्मन होते, तरीही निवडणूक प्रचारात ज्याचे स्वच्छ पाण्यासारखे मन होते. पूर्वीची पाच वर्षांची ज्यांची कारकीर्द खरोखरच चांगली आहे. पूर्वीच्या पाच वर्षाची ज्यांची कारकीर्द खरोखरच चांगली आहे आणि टिंगल टवाळी करणाऱ्यांची अक्कल त्यांनीच वेशीला टांगली आहे. जनमतातून बहुमताने फक्त सत्याचा विजय झाला आहे आणि अनाजी पंत म्हणून हिनविले त्याचाच सगळीकडे बोलबाला आहे. विचार करा, आत्मचिंतन करा. नुसतं कोणाला टरबूज आणि अनाजी पंत म्हणून जमत नसतं. स्वतःची कर्तृत्व दाखवावं लागतं जनतेला, त्यावेळेस मत मिळत असतात. विनाकारण कुणाला टार्गेट केल्याने समाज त्याला तोडत नसतो. ऐकलं का? विनाकारण कुणाला टार्गेट केल्याने समाज त्याला तोडत नसतो आणि तुमचं कोंबडं डालीखाली ठेवल्याने सूर्य आपलं उगवणं सोडत नसतो. ऐका, तुमचं कोंबडं डालग्याखाली ठेवल्याने सूर्य आपलं उगवणं सोडत नसतो. अनेक करामती करूनही ज्यांच्यावर एकटाच भारी पडला आहे अनेक करामती करून, अनेकांनी करामती केल्या, अनेक करामती करून ही ज्यांच्यावर एकटाच भारी पडला आहे आणि मी पुन्हा येईल म्हणणाराच आल्याने नवीन इतिहास घडला आहे. एका हात एक मताने गटनेता झाल्याने त्यांचा आगळा वेगळा थाट आहे. ऐका, एक मताने गटनेता झाल्यामुळे त्याचा आगळा वेगळा थाट आहे आणि जळणारांनी खुशाल म्हणावे की मी फडणवीसाचा भाट आहे. अशोक मिरगे हा फडणवीसाचा भाट आहे. खुशाल म्हणा, खुशाल ट्रोल क ट्रोल करा, आनंदानं स्वीकारील मी, परंतु मी सत्य लिहित राहणार आणि मी जनतेसमोर मांडत राहणार. मी कोणाचाही एजंट नाही, कोणाचाही मिंधा नाही, कोणालाही विकल्या गेलेलो नाही. तुम्हाला कमेंट करायचं स्वातंत्र्य अवश्य करा, जळण्याचं स्वातंत्र्य अवश्य.